उत्तम राहण्याची सुविधा सिकंदराबादमध्ये उपलब्ध. गोविंद भिसे, Sun Maharashtra News, Nanded. Chhatrapati Shivaji Maharaj Maratha संस्थेच्या वतीने सिकंदराबाद येथे शंभर रुपयामध्ये निवासस्थानाची व्यवस्था असून या व्यवस्थानामध्ये अनेकांना व्यवस्थित सुविधा मिळाल्या जातात. आम्ही शंभर रुपयामध्ये त्यांना निवासस्थानाची व्यवस्था केली असून ही धर्मशाळा एक समाजाच्या हितासाठी आम्ही चालवत आहोत. मराठा बांधवांनी या धर्म धर्मशाळेसाठी सर्वांनी निधी संकलन करून धर्मशाळेला मदत करावी व या धर्मशाळेचे भारतामध्ये आम्ही सर्वत्र शाखा उपलब्ध करणार असून सर्व मराठा बांधवांनी व सर्व धर्माच्या लोकांसाठी ह्या धर्मशाळेमध्ये प्रवास दिला जात असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये या छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळेचे संचालक गोविंद भिसे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
सर्वांना जय शिवराय, नमस्कार. मी मराठा गोविंद भिसे, अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशन प्रमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा अध्यक्ष, सिकंदराबाद, हैदराबाद, तेलंगणा. आम्ही दोन हजार एकोणीसपासून सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या जवळ अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा चालवतो. तिथं पन्नास ते साठ लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे बी बांधव येतील त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था आहे आणि याचा प्रचार आणि प्रसार अ, पत्रकार मित्रांनो जास्तीत जास्त करावा ही मी या आजच्या पत्रकार परिषद मी विनंती करतो तुम्हाला.
राहण्याची व्यवस्था कशी असेल तिथे येणारा?
राहण्याची व्यवस्था उत्तम आहे. सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे. ऑटो सुद्धा करायची जरूरत नाही, बस सुद्धा करायची जरूरत नाही. फक्त पाच मिनिट बॅग घेऊन चालत गेलं ना स्टेशनला, आपलं धर्मशाळेला पोहोचू शकता. आणि आमचा माणूस ट्वेंटी फोर आवर्स तिथं असतो. अं, सारी व्यवस्था आहे, आंघोळीची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानं वायफायची व्यवस्था आहे, सर्व काही व्यवस्था आहे तिथं सर.
काही शुल्क आकारले आहे का?
शुल्क रोज जे येतात त्यांना पर हेड शंभर रुपये असं शुल्क ठेवलेलं आहे नॉमिनल. आणि जे महिनेवारी राहतात, म्हणजे बरेच लोक महिना महिना राहतात ना, त्यांना फक्त पंधराशे रुपये, म्हणजे दिवसाला पन्नास रुपयेच, अशा प्रकारे शुल्क आहे.
भविष्यामध्ये काय योजना असेल?
भविष्यामध्ये आमची योजना अशी आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी किल्ले निर्माण केले आणि किल्ले बनवले, त्याच प्रकारे आज आम्हाला मराठा धर्मशाळा भविष्यामध्ये हजारो मराठा भव धर्मशाळा निर्माण करायची.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना हेच आवाहन करतो की फक्त पर हेड एक रुपये, दिवसाला एक रुपये, म्हणजेच वर्षाला तीनशे पासष्ट रुपये अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या अकाउंटमध्ये तुम्ही डायरेक्ट पाठवा आणि आम्ही हजारो मराठा भवन निर्माण करून दाखवू. लोकांना महिन्या दिवसाला पन्नास रुपये म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये. नेक्स्ट
म्हणजे साठ साठ लोक ॲट ए टाइम एका हॉलमध्ये, एका हॉलमध्ये?
सर, नाही नाही, तीन हॉल आहे.
हां, अच्छा, हां.
तीन हॉलामध्ये एक हॉल लेडीज लेडीजचा आहे, तर ऑलमोस्ट पन्नास ते साठ लोक आपण ऍडजस्ट करू, मिनिमम मॅक्झिमम असं करू शकतो.
एक रूम मध्ये किती लोक आहे?
सध्या आमच्याकडे तीन हॉल आहेत आणि पन्नास ते साठ लोक ची क्षमता आहे.